नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण गाथा शौर्याची बाजीप्रभूंच्या पराक्रमाची या कथा मालिकेतील तिसरा भाग रणकंदन पाहणार आहोत. भाग तीन, रणकंदन. सकाळचा प्रहर चालू झाला होता. इकडे बाजी आपल्या बांदल मावळ्यांना आपली योजना सांगू लागले. कोण दरडीवर चढू लागलं तर कोण खालील दगडी गोळा करू लागलं. पाच पन्नास मावळे दरडीवर चढून मोठमोठाले दगड गोळा करू लागले. गोफणीसाठी लागणारे लहान दगडही जमा होऊ लागले. काहीजण खालील मोठाले दगड दोरीने वर उचलून घेत होते. बघता बघता काही वेळातच मावळ्यांनी मोठ्या अन लहान दगडांचे ढिगारेच्या ढिगारे जमा केले. सगळ्यांनी सोबत आणलेले शेंगदाणे अन फुटाणे काम करता करता बकाबक खाऊनही घेतले होते. जवळच वाहत असलेल्या ओढ्यातील पाणी पिऊन अन विश्रांती घेऊन मावळे ताजेतवाने होऊ लागले अन माऱ्यासाठी सज्ज झाले. बाजींनी सगळ्यांना आपापल्या जागा घेऊन शांत बसण्याची सूचना केली. सगळीकडे शांतता पसरली होती. वातावरण अजूनही ढगाळच होते. त्यात दाट झाडझुडपांचा परिसर असल्याने प्रकाशही कमीच होता. आता सिद्दी मसूदचे सैन्य हळूहळू जवळ येत असल्याचे आवाज ऐकू येऊ लागले. बाजी, संभाजी संभाजी म्हणजेच राजांचे सख्खे मामा अचलोजी जाधव यांचा मुलगा सिद्दी इब्राहिम सज्ज झाले होते. घोड्यांच्या दौडीचे अन खिंकाळण्याचे आवाज क्षणाक्षणाला वाढू लागले होते. सिद्दी मसूदचे पुढे आलेले पन्नास एक हशम दीन दीन, पकडो, मारो, काटो म्हणत गजाखिंडीपाशी येऊन पोचले होते. गजखिंडीत प्रवेश करायला काहीच अंतर बाकी असताना एवढा वेळ दबा धरून बसलेले मावळे हातात गोफण, गुंडे गोलगोल फिरवत हर हर महादेवचा गजर करत सटासट दगडी त्यांच्यावर फेकू लागले. एक एक हशम अचूक टिपला होता. कुणाच्या टाळक्यात, कुणाच्या चेहऱ्यावर, कुणाच्या छाताडात धडाधड येऊन दगडी बसत होती. त्यासरशी एक एक हशम घोड्यावरून खाली कोसळत होता. जर कोणी गोफणीच्या माऱ्यातून सुटून पुढे आलाच तर तिरका मठावाले मावळे त्याचा अचूक निशाणा साधत होते. काही वेळातच तीस पस्तीस यवनांचा फडशा पडला होता. काही हशम जखमी होऊन, काही अर्धमेले होऊन तर काही मृत्युमुखी होऊन पडले होते. कसेबसे वाचलेले व मागेच थांबलेले दहा पंधरा हशम मागच्या मागे पळून गेले. मावळ्यांनी त्या तीस पस्तीस यवनांचा होता नव्हता सगळा माल पळवून आणला. घोडे, हत्यारे अन बरंच काही. घोडे मागच्या बाजूला नेऊन बांधून ठेवले. पुन्हा गोफणीसाठी वापरलेले दगड, धनुष्याचे तीरही गोळा केले गेले अन पुन्हा एकदा सगळे लढाईसाठी सज्ज झाले.
यावेळी जास्त शत्रुसेना आली होती. चारशे हशम असतील अंदाजे. पण खिंडीची वाट चिंचोली असल्याने सगळ्यांना एकाच वेळी घुसणे अशक्य होते. जसजसे सैन्य पुढे जायचे दगडांचा अन बाणांचा असा वर्षाव व्हायचा की आदिलशाही सैन्याची त्रेधार तिरपीट होऊन जायची. बरेचसे सैन्य पुढे आले होते. त्यांची मावळ्यांशी आमनेसामने लढाई सुरू झाली. पण मावळ्यांच्या रेट्यापुढे मसूदच्या सैनिकांचा काही निभाव लागेना. सिद्दी मसूदही आता हट्टालाच पेटला होता. कैसे है ये मरहट्टे, पत्थर से जंग. जाओ, आज कुछ भी हो जाए, उस शिवाजी को पकडना ही है हमें. आणखी शंभरेक हशम खिंडीत घुसले. काही घोड्यावर तर काही समोर ढाली धरून. जेव्हा गोफणीचा अन बाणांचा काहीच उपयोग होत नव्हता तेव्हा मात्र मावळे जे दरडीवर मोठमोठाले दगड होते ते वरून खालून फेकून द्यायचे. एवढे मोठाले दगड एकतर अंगावर किंवा डोक्यात बसायचे. कुणाची डोकी फुटायची तर कुणी जागेवरच जायबंदी होऊन विव्हळत पडायचा. सगळीकडे हल्लाकल्लोळ माजला होता. त्यातूनही जर काही सैन्य सुटून पुढे आले तर संभाजी अन सिद्दी इब्राहिमचं पथक भाले घेऊन त्यांचा समाचार घ्यायचं. ते दमले की स्वतः बाजी आघाडी घ्यायचे. बाजींनी आता दोन्ही हातात दांडपट्टा चढवला होता. हर हर महादेव, जय भवानीच्या गजरात त्यांचा रौद्रावतार पकडला होता. एक एक हशम सपासप कापला जात होता. एकही शत्रू पुढे जायची हिंमत करत नव्हता. अजूनही दोनशे गनिम खिंडीतच होते. येताना तर चारशे होतो. मागे पाहावं तर काही जखमी, काहींचे मुडदे पडलेले तर काही जीव वाचवून मागे पळत होते. मसूदचं सैन्य आता लढाईसाठी खिंडीत प्रवेश करू धजावेना. तरीही सिद्दी मसूद त्यांना पिटाळून लावत होता. अचानक सिद्दी मसूद अन त्याची सेना ज्या ठिकाणी थांबली होती दोन्ही बाजूने हर हर महादेव, जय भवानीचा गजर ऐकू लागला. सिद्दी मसूद अन सैन्याला काही कळायच्या आतच दोन्ही बाजूने सटासट दगडांचा अन बाणांचा वर्षाव होऊ लागला. कुठून बाण येतोय, कुठून दगड येतोय काहीच कळेना. सैन्य जखमी होऊ लागलं. सिद्दी मसूदही आता भांबावून गेला. नेमकं शिवाजीकडे किती सेना आहे? त्याची पिछेहाट होऊ लागली. हीच संधी साधून फुलाजी अन त्यांच्या बांधील मावळ्यांनी मोठमोठ्याने हर हर महादेवच्या आरोळ्या ठोकत खिंडीकडे धाव घेतली. अगोदरच खिंडीत घुसलेले चारशे पाचशे यवनी सैन्य आता दोनशे अडीचशेच्या आसपास शिल्लक होते. मागून येणाऱ्या अचानक हल्ल्याने त्यांची तर बोबडीच वळली. या अल्ला! काफर आया, काफर आया, भागो!
फुलाजी अन त्याच्या मावळ्यांनी मागून अन बाजींनी समोरून उरलेल्या सैन्यावर जोरदार हल्ला चढवला. भयंकर रणकंदन माजले. बाजी अन फुलाजींचा रौद्रावतार पाहून मसूदचे सैन्य समोर यायला थरथर कापू लागले. सहा साडेसहा फूट उंच धिप्पाड देह. बाजी अन फुलाजी दोन्ही हातात गरगर दांडपट्टा फिरवत शत्रू सैनिकांना सपासप कापत सुटले होते. अंगावर झालेल्या वारांनी कपडे कधीच लालेलाल झाले होते. मोठाले डोळे अन भादरलेले डोके, त्यावर रुळणारी लांब शेंडी असा अवतार झाला होता दोघांचाही. लढता लढता जर बाजी अन फुलाजी दिसले तर मसूदचे सैन्य शैतान आया, शैतान आया, भागो म्हणत पळत सुटायचे. सिद्दी मसूदही आता विचार करून वेडा व्हायची वेळ आली होती. एवढे पाच चार पाच हजार सैन्य असूनही केवळ तीन चारशे लोक आपली वाट रोखून धरतात. क्या शैतान है ये मरहट्टे, कैसे कैसे लोग पाल रखे हैं इस शिवाजीने, हटने का नाम ही नहीं ले रहे. क्रमशः जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.